नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, सुभाष तात्या मांगरे, निसर्ग गार्डन कात्रज पुणे आणि सर्व महाराष्ट्रांचा लाडका आणि आपला कारीज सप्त हिंदीशी सुंदर हो BOSS. मित्रांनो, सुंदरचं नियोजन चालू आहे. तर सुंदर कोणत्या मैदान येणार, लवकरच आपल्या सुंदर मैदान दिसणार. तर मित्रांनो, उद्या ओपनचं मैदान होणार आहे. श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त पारंपरिक भव्य दिव्य ओपनचा बैलगाडा शर्यत, वार बुधवार, दिनांक 4/12/2024, मौजे मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. मित्रांनो, हा मैदान उद्या होणार आहे आणि या मैदानात प्राईज स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय क्रमांकाला 71,000, तृतीय क्रमांकाला 41,000, चतुर्थ क्रमांकाला 21,000, पंचम क्रमांकाला 11,000, सहाव्या क्रमांकाला 7,000, सातव्या क्रमांकाला 5,000 आणि आठव्या क्रमांकाला 3,000. मित्रांनो, असे प्राईज असणार आहेत आणि या मैदानात लाईव्ह स्वरूप असणार आहे. फ्री ती लाईव्ह चॅनल. मित्रांनो, फ्री ती लाईव्ह आपल्याला हा मैदान लाईव्ह बघायला भेटणार आहे. सुभाष तात्या मांगरे, निसर्ग गार्डन कात्रज पुणे यांचा पब्लिक किंग वजीर. मित्रांनो, वजीर उद्या 100% मायणी मैदानात येणार आहे. आणि मित्रांनो, वजीरचा पहिला टॉपचाच झालेला आहे. टॉपच्याच नंदीमध्ये आपल्याला वजीर पळताना दिसणार. आणि मित्रांनो, सप्त हिंदकेसरी सुंदरचं नियोजन चालू आहे आणि आपला सर्वांची लाडकी येवन जोडी सुंदर आणि भारत हे दोघं आपल्याला लवकरच एकत्र पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सुंदर आजच लोणावळा एकविरा आईच्या दर्शनासाठी गेला होता आणि सुंदरला आता आरामात ठेवणार आहे आणि सुंदरचा पुढचं नियोजन टॉपचं असणार आहे. त्यामुळे उद्या आपल्याला सुंदर पळताना दिसणार नाही.